वक्त्यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाच्या बाबतीमध्ये माहिती दिलेली आहे. खरं म्हणायला गेलं तर विद्यार्थी मित्रांना सांगायला मला काही अडचण नाही. माझी आई 6 महिन्याचा असताना वारली आणि आईचा फोटो काय असतो हा अजून मला माहीत नाही, कारण की त्यावेळेस काही फोटो नव्हता, त्यामुळे आईचाही फोटो माझ्याकडे नाही. आणि मला काकूने माझ्या आईचं प्रेम दिलं आणि तीच माझी आई झाली. मग प्रत्येकालाच काकू आई मिळेल असं मला वाटत नाही. माझ्या काकूने मला आई समजू दिली नाही. खरी आई काय आहे ती तिने तिच्या रूपात मला दाखवली. आणि मी आज जो उभा आहे ते माझ्या काकूच्या आशीर्वादाने, माझ्या काकाच्या आशीर्वादाने इथे उभा आहे. मी ज्या घरात राहतो मित्रांनो, ते घर माझं नाही, ते माझ्या काकांचं घर आहे. माझं घर आपण जर पाहिलं तर आता थोडं बांधलं गेलं आहे, पहिलं पाहिलं असलं तर तुम्ही हसले असते. त्यामुळे जीवनामध्ये मी चढ उतार पाहिलेला कार्यकर्ता आहे. मला मंत्रीपद फार मोठं वाटतं असं आपल्याला कोणाला वाटत असेल तर बिलकुल नाही. मंत्रीपद हे जनतेकरता आहे निश्चितपणाने, पण मला नेहमी माझे मागचे दिवस मी कधी विसरत नाही आणि विसरू शकत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की मी आता सदन झालो काही प्रमाणामध्ये, राजकारणामध्ये सदन आहे, आर्थिकमध्ये थोडा सदन आहे, तर मी समाजसेवेमध्ये लोकांना मदत का करू नये? तर मी नेहमी छोटे मोठे उपक्रम करत असतो. 20 वर्षापासून तर मी जवळपास वह्या वाटतोच आहे, हे सगळ्या जनतेला माहिती आहे. मी 1.5 लाख वह्या यावर्षी वाटतोय. मागच्या वर्षी.